बंधू आणि भगिनीनो, जसं प्रत्येक आमचे निरीक्षक आणि ताईंनी पण तुम्हाला वेगवेगळी माहिती दिली आहे, तसं आपल्याकडे वेगवेगळे म्हणजे अंगीकृत संघटना पण आहे. कदाचित हे तुमच्यापर्यंत पोचलेले नसणार, पण मुंबईमध्ये त्या सर्व कार्यरत आहे. आणि अंगीकृत जसं आपण बोलतो का एक महिला घरातून 4 वोट आणू शकते, तशीच अंगीकृत संघटना ही ग्राउंड लेवलला काम करते. म्हणजे हे आपल्याला माहिती नसतं, पण हे एवढं छान काम करत असतात ना. जसं आपल्याकडे भारतीय कामगार सेना आहे, म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेना आहे, विधी आणि न्यायव्यवस्था आहे, शिव आरोग्य सेना आहे, तसंच शिव सहकार सेना, ग्राहक संरक्षण कक्ष आणि शेतकरी कामगार सेना ही आहे. आता हे जेवढे वेगवेगळे अंगीकृत संघटना आहे त्याचं कामही वेगवेगळं आहे. जसं ग्राहक संरक्षण कक्ष, तर मुंबईमध्ये कसं आहे, स्लम एरियाही असतो. तिथे म्हणजे स्लम एरियामध्ये झोपडपट्टीमध्ये जी लोकं भाजी विक्रेता असतात, दूध विक्रेता, ते खाली बसून रोडवर बसून हे सगळं विकत असतात. तर तिथे स्थानिक गुंड लोक, पोलीस लोक म्हणजे असं त्यांना त्रास देत असतात, पण त्यांना आपण सहकार्य करतो. तर त्यामुळे काय होतं का शिवसेना हे प्रत्येक घरोघरी पोचलेले. तसंच शिव आरोग्य सेना, मला सांगा, म्हणजे एक पेशंटला जर आपण वाचवलं, आणि ताई सांगू शिव आरोग्य सेना हे असं काम करते, म्हणजे मी स्वतः जवळून बघितलं आहे, ते कुठचं पक्ष रिलेटेड काम करत नाही, ते सर्वांना हेल्प करतात. आता आपण जर एका घरातला एका पेशंटला वाचवलं तर कदाचित जर त्यांच्यामध्ये माणुसकी असेल तर वोट करताना ते विचार करतील का बाबा ह्या माणसाने आमच्या घरातला या या पेशंटला वाचवलं आहे. तसंच माझ्यासोबत मिस्टर विनायक कानसकर म्हणून आले, ते घाटकोपरचे शिव आरोग्य सेनेचेच विधानसभा समन्वयक आहे. त्यांनी रत्नागिरीपासून पुण्यापासून म्हणजे सगळीकडे तिकडचीही लोकं इकडे जेव्हा गावखेड्यात हॉस्पिटलमध्ये तेवढी फॅसिलिटी नसते जशी मुंबईमध्ये आहे. आणि मुंबईचे सगळेच गव्हर्मेंट हॉस्पिटलना केम, नायर, सायन सगळे एवढेच म्हणजे डीन वगैरे एवढे छान आहेत ना, ते आपल्याला आपली जरी सत्ता नसेल ना तरी आपल्याला खूप छान प्रमाणे ते लोक कॉपरेट करतात. आणि जेव्हा इकडचं काही इश्यू असेल ना, इथे जेव्हा फॅसिलिटी भेटत नाही तेव्हा तिकडची लोकं आम्हाला कधी कॉन्टॅक्ट करत नाही, पण त्यांना कॉन्टॅक्ट करून ते इथपर्यंत पोहोचवतात आणि जास्त इश्यू असेल तर आमच्यापर्यंतही पोहोचतात. मग त्यामुळे अंगीकृत संघटना ही शिवसेनेचा मूलभूत पाया आहे, कारण त्यामुळे आपल्याला सध्या पक्ष वाढवायचा आहे. कोण गेलं आहे त्यापेक्षा आपण कसं वाढवता येईल ते महत्त्वाचं आहे. कोण गेलं ते जाऊ द्या, त्यांना विचारच करायचा नाही, कारण त्यांचा विचार करून आपण त्यांना मोठं करतोय, पण आपल्याला त्यांना मोठं करायचं नाही, आपल्याला आपल्या पक्षांना मोठं करायचं आहे. आपल्या संघटनामध्ये आपल्या पक्षामध्ये किती लोकं येत आहेत ते बघायचं आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, जे गेलेत ते फक्त पैशासाठी गेलेत आणि त्यांना म्हणजे संघटनाशी काही देणं घेणं नाही. आणि जे ग्रामीण लेवलचे किंवा मुंबईमध्ये म्हणजे ग्राउंड लेवलची लोकं आहेत ते अजिबात पक्षांना सोडून किंवा उद्धव साहेबांना सोडून गेले नाही आणि जाणारही नाही. जे एकनिष्ठ आहे ते कायम एकनिष्ठच राहणार. आणि खरोखर ह्या अंगीकृत सेनाचं खूप म्हणजे आपल्यासाठी महत्त्व आहे. आणि जर इकडे काही नसेल तर तुम्ही माहिती घ्या, आमचे कॉन्टॅक्ट नंबर घ्या, काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्या म्हणजे तुम्हाला मदत करायला नेहमी तत्पर असतो. आता आम्ही आज निरीक्षक म्हणून आलो आहे, पण मी नेहमी जसं सगळ्यांनी सांगितलं मी इकडे येतच असते. आमचे कमलताई चिंचपुरे हे आमचे माझ्या वॉर्डमधलेच उपविभाग संघटक आहे, तर त्यांच्या म्हणजे आमचं खूप माझं कोकणची असेल आणि मुंबईची असेल तरी पुण्याबरोबर माझं खूप घरेलू नातं आहे. त्यामुळे मला जेव्हा हा इकडचा दौरा भेटला मी खूप खुश झाली की बाबा चला एक यूज टू झालेला म्हणजे मला यायला भेटते. आणि खरोखर तुम्ही आले, आतापर्यंत बसले, म्हणजे तुमचं घरातली कामं, मी पण महिला आहे, मलाही माहिती आहे जेव्हा श्राद्ध पक्ष किंवा काही असेल तेव्हा महिलांवर जास्त भार असतो, तरी पण तुम्ही आले, आतापर्यंत बसले, त्यासाठी सर्वांचं खूप खूप आभार मानते. आणि काही इश्यूज असेल तर माझा नंबर घ्या, आमचा नंबर घ्या आणि सांगा. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.